देवळाली कॅम्प कॅन्टोन्मेंट बोर्डाचे नगरपरिषदेत रूपांतर. महाराष्ट्रातील कॅन्टोन्मेंट बोर्डाचे महापालिका अथवा स्वतंत्र नगरपरिषदेमध्ये रूपांतर करण्याचा निर्णय विधानसभेत नुकताच जाहीर करण्यात आला. त्यामुळे राज्यातील देवळालीसह कामठी आणि भिंगार कॅन्टोन्मेंटचे स्वतंत्र नगरपरिषदेमध्ये रूपांतर करण्यात येणार असल्याचे सूत्रांनी सांगितले. ब्रिटिशकालीन कॅन्टोन्मेंट कायदा 1926नुसार देशात 62 कॅन्टोन्मेंट बोर्ड अस्तित्वात आहेत. त्यात महाराष्ट्रात 7 आहेत. 2019 साली केंद्र शासनानं ब्रिटिशकालीन कायदे आणि त्या आधारे स्थापन करण्यात आलेल्या आस्थापना बंद करण्याचे ठरवले. 2021 साली मुदत संपलेल्या कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या निवडणुका न घेता लगतच्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये विलिनीकरण करण्याची प्रक्रिया सुरू होती. गेल्या 4 वर्षात या संदर्भानं संबंधित राज्य सरकार आणि कॅन्टोन्मेंट बोर्ड यांचे अधिकारी यांच्या बैठका घेण्यात आल्या. याशिवाय केंद्र आणि राज्य शासनाच्या अधिकाऱ्यांचीही वेळोवेळी बैठका झाल्या. कॅन्टोन्मेंट बोर्डाचे विलिनीकरण करायचे की स्वतंत्र अस्तित्व ठेवायचे याबाबत अधिकारी स्तरावर चर्चा करण्यात आल्या. केंद्रीय संरक्षण मंत्रालयानं प्रत्येक राज्याला आपले मत मांडण्याचा आणि अभिप्राय नोंदवण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्डाचे विलिनीकरण नाशिक महापालिकेत करण्याबाबत अधिकारी स्तरावर बैठका झाल्या. त्यात ठोस निर्णय होऊ शकला नाही. देवळालीचे आमदार माजी खासदार हेमंत गोडसे, भाजप जिल्हा सरचिटणीस आणि कॅन्टोन्मेंट बोर्डाचे माजी उपाध्यक्ष तथा कॅन्टोन्मेंट बोर्डाचे नामनिर्देशित सदस्य सचिन ठाकरे, बाबुराव मोजाड, मीना करंजकर, कावेरी कासार, प्रभावती धिवरे, आशा गोडसे, भगवान कटारिया यांनी तसेच शहरातील विविध पक्षांच्या प्रतिनिधींनी देवळालीचे स्वतंत्र अस्तित्व ठेवण्यासाठी नगर परिषद होण्याची मागणी केली होती. सध्या राज्याचे पावसाळी अधिवेशन चालू असून मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि संबंधित कॅन्टोन्मेंट बोर्डातील आमदार यांची तातडीची बैठक 9 जुलैला झाली. 10 जुलैला अधिवेशनात शासनाकडून कॅन्टोन्मेंट बोर्डाचे विलिनीकरण करण्याचा निर्णय घोषित करण्यात आला. त्यानुसार देवळालीसाठी स्वतंत्र नगरपरिषद होणार आहे. याबाबत शासनाचा निर्णय केंद्राच्या संरक्षण मंत्रालयाकडे पाठविण्यात येणार असून त्यांच्या संमतीनंतर अधिकृत घोषणा केली जाणार आहे. मागणी युतीची जल्लोष आघाडीचा देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्डाचे स्वतंत्र नगरपरिषदेत रूपांतर व्हावे अशी मागणी महायुतीतील घटक पक्षांच्या लोकप्रतिनिधींनी केंद्र आणि राज्य शासनाकडे केली होती. ती मान्य झाली. मात्र काल देवळालीतील महाविकास आघाडीने शासनाच्या निर्णयाचे स्वागत करत फटाके फोडून जल्लोष केला. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जिल्हा सरचिटणीस रतन चावला, व्यापारी बँकेचे जनसंपर्क संचालक अरुण जाधव, मनसे तालुकाध्यक्ष नितीन काळे, शिवसेना ठाकरे गटाचे अरुण जाधव, प्रमोद मोजाड, बाळासाहेब गोडसे, पोपटराव जाधव, रवींद्र भदाणे, विलास गीते, विलास संगमनेरे, बबन कांडेकर आदींसह आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते.
अशी आहे हद्द. देवळाली कॅम्प बोर्डात सध्या 171 कायम कर्मचारी असून 335 पेन्शनर, 253 ठेकेदारी कर्मचारी आहेत. बोर्डाची हद्द 53 चौरस किलोमीटरची असून यात नागरी विभागाची वस्ती 7000 एकर तर लष्कराची जमीन 6500 एकरची आहे. लष्कराच्या आस्थापनेमध्ये School of Artillery, Station Headquarter, South Air Force, TA Battalion, Hague Line, साठा बटालियन आदींचा समावेश आहे.
कित्येक वर्षापासून कॅन्टोन्मेंट बोर्डवर एकही लोकप्रतिनिधी नसल्यामुळं नागरिकांचा हाल होत होते. आता या निमित्त देवळाली कॅम्पमध्ये नगरपरिषदची घोषणा झालेली आहे. 20 ते 25 नगरसेवक निवडून येणारे, जे 7-8 नगरसेवक ज्यांना देवळाली कॅम्पचे प्रगतीवर किंवा विकासावर लक्ष टाकता येत नव्हतं, आता ते विभागून 25-30 नगरसेवक झाल्यानंतर प्रत्येक गल्ली, प्रत्येक बोर्ड, प्रत्येक <clears throat> नागरिकांची त्यांना सेवा करता येईल. आणि मी शासनाचं या निर्णयाला स्वागत करतो आणि त्यांना एक विनंती करतो की लवकरात लवकर लोकप्रतिनिधीची निवड करून त्यांनी हे सर्व लोकप्रतिनिधीचे यांना सोपवण्यात यावे.